नमस्कार, माझं नाव बापूसाहेब सर्जेराव ढमढेरे. 36 वर्षाच्या शिक्षण क्षेत्रातील अनुभवासह आता उत्कृष्ट आरोग्यसेवा पुरवण्यासाठी मी Sampurn Aarogyam online course तुमच्यासमोर आणतो आहे. आजच्या काळात आरोग्य हा आपल्या आयुष्याचा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. संपूर्ण आरोग्य म्हणजे फक्त आजारमुक्त होणं नाही, तर शारीरिक, मानसिक आणि भावनिक आरोग्य जपणं होय. Why is the course important? हा कोर्स का इम्पॉर्टंट आहे? तर व्यस्त जीवनशैलीमुळे वाढलेले आजार आपण बघतो की डायबिटीज, रक्तदाब, थकवा या समस्या वाढत आहे. तणाव, मानसिक आरोग्य, तणावामुळे कामावर, कुटुंबावर आणि वैयक्तिक आयुष्यावर परिणाम होतो. अज्ञान आणि चुकीच्या सवयी, योग्य माहिती नसल्यामुळं आपण आरोग्याची काळजी घेत नाही. हा कोर्स तुम्हाला आजारापासून मुक्तता मिळवण्यासाठी आणि आयुष्य निरोगी करण्यासाठी योग्य मार्ग दाखवतो. What you will learn? ह्या कोर्समध्ये तुम्ही काय शिकू शकता? Sampurn Aarogyam या कोर्समध्ये तुम्हाला आरोग्य जपण्यासाठी सोप्या वैज्ञानिक पद्धती शिकवण्यात येतील. प्राकृतिक आणि आयुर्वेदिक उपाय, 1400 अधिक आजारांवर नॉन इन्व्हेसिव्ह थेरपी, किचनमध्ये असलेल्या पदार्थांनी आरोग्य सुधारण्याचे काही उपाय, आहार आणि पोषक तत्वे, योग्य आहार कसा घ्यावा, वजन कमी करणे, ऊर्जा वाढवणे यासाठी काही टिप्स, मानसिक आरोग्य आणि तणाव व्यवस्थापन, मेडिटेशन, योग, म्युझिक थेरपी शिकून मानसिक शांती मिळवता येईल. आरोग्य दिनचर्या, रोजच्या सवयीमधून आरोग्य सुधारता येईल. तज्ज्ञांचा सल्ला, 3 दिवसांचे मोफत VCF उपचार, तज्ज्ञ डॉक्टरांकडून मोफत मार्गदर्शन. बेनिफिट्स ऑफ the course. हा कोर्स तुम्हाला खालील फायदे देतो. स्वतःचे आणि कुटुंबाचे आरोग्य राखता येईल. जवळपासच्या क्लिनिकमध्ये खर्च न करता घर बसल्या आरोग्य चांगलं करता येईल. आरोग्य सुधारून तुमचं काम, शिक्षण आणि कुटुंबासाठी वेळ देता येईल. नवीन तंत्रज्ञान आणि आयुर्वेदिक ज्ञान मिळून स्वतःच आरोग्य तज्ज्ञ बनाल. तुम्हाला शारीरिक, मानसिक आणि भावनिक आनंद मिळेल. Who is this for? हा कोर्स 18 वर्षावरील प्रत्येकासाठी उपयुक्त आहे. वर्किंग प्रोफेशनल्स, गृहिणी, विद्यार्थी, व्यावसायिक, ज्यांना आरोग्य सुधारायचे आहे आणि जीवनात सकारात्मक बदल घडवायचा आहे. कोणत्याही क्षेत्रातील, कोणत्याही वयातील व्यक्ती हा कोर्स करू शकतो. Call to action. आरोग्य ही तुमची खरी संपत्ती आहे, म्हणून वेळ वाया घालवू नका. आजच Sampurn Aarogyam online course join करा आणि तुमचं आयुष्य आरोग्यदायी आणि आनंदी बनवा. आमच्याशी संपर्क साधा. फोन नंबर 9970709989.
दुसरा नंबर 9172279696. ईमेल astitvaenterprises0412@gmail.com. पत्ता आहे झुरुंगे कॉम्प्लेक्स, गाळा नंबर 6, शिवतेज उद्यान पोलीस स्टेशन समोर, लोणीकंद, तालुका हवेली, जिल्हा पुणे. 3 दिवस मोफत सल्ला आणि थेरपीसाठी आजच आमच्याशी संपर्क करा. तुमचं आयुष्य बदलायला हे पहिलं पाऊल असू शकतं.